शिवसकाळ मित्रांनो, तर आज टुवर्ड्स the नेचरचे सगळे मेंबर्स आले आहेत सिंहगडावरती.
अशी म्हणजे ना एक सेकंड देत तुला मला चेक नाही मला तसा नव्हता.
सिंहगड म्हणजे उर्फ कोंढाणा. शिवाजी महाराजांनी त्याचं नाव सिंहगड का ठेवले हे मी तुम्हाला हिस्ट्रीमध्ये सांगेनच. तर शैलेश सर, सिंहगडावरती कसं यायचं हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
बसायलाही चांगले, कम्फर्टेबल ही आहे,
सिंहगडसाठी येण्यासाठी जर तुम्ही पर्सनल व्हेकलनी येणार असाल तर तुम्हाला सिंहगड ट्रेक रूट टाकायला लागतं, जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर.
आपण जेवढी चालत होणार कम्फर्टचा करायचा काही असला
हां
कारण तुम्ही जर सिंहगड फोर्ट टाकताय तर तुम्हाला पार्किंग लोकेशनपर्यंत घेऊन जाईल,
हां
लांब चालला ना कुठं, त्याचा
तिथून फक्त सीडी मिळेल, तुम्हाला जास्त ट्रेक अनुभव मिळणार नाही.
हां
त्यामुळं तुम्ही सिंहगड पायथा ट्रेकिंग म्हणून टाका, त्यामध्ये बेस्ट तुम्हाला लोकेशन मिळेल.
डायरेक्ट रिलेशन आहे ना, तो गाडीन कसा बसतो मागच्यासाठी बसू कोणासाठी.
म्हणजे जर तुम्हाला वाया ट्रेकिंगची खरी मजा घ्यायची असेल तर सिंहगड वाया
माकड हाड आहे ना,
पायथा, सिंहगड
पायथा.
तो मागच्या शिटाला टेकून नाही बसलो ना तर
पायथा, येस.
तर ट्रेकला आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि माझ्यासोबत आहे विकी.
आपली बॉडी म्हणजे ट्रॅव्हल फॅटी होणार म्हणजे होणार.
शैलेश सरांना ओळखताय तुम्ही, आपले अविनाश सर अँड जयंदा पुन्हा एकदा, अँड रणजित आणि आपले नितीन शेठ खांदा आणि आपले दाद्या उर्फ
लोक बोलतात शिवाजी तर फॉर्च्युनर गाडी कम्फर्टेबल नाही लॉंग रनला, तुझी एवढी कम्फर्टेबल गाडी नाही गावली मला. म्हणजे लडाखला गेलतो घेऊन जर दाद्यावर माझं माझं नाव दाद्या ठेवून दिला का, राजेश पाटील.
दाद्या राजेश दादा.
येस.
चला जयंदा आणि राजेश,
हां,
कसं वाटतं तुला एकूण एकंदर क्लायमेट? I mean how?
पहिले तर ट्रेकिंग बोला, गडभ्रमंती बोला, ह्याच्यावरती माझं जे प्रेम थोडंसं वाढलंय हे तर तुम्हा मित्रा आणि भावांच्या पायी आहे. हेच कारण आहे की मला ह्याच्यात इंटरेस्ट वाढला आणि मी येतो.
Okay.
दुसरं, तुमच्यासोबत जिथे जिथे जाणं माझ्यात झालंय ते सगळे चांगले गड होते आणि त्याच्यात हा गड एकंदरीत त्याच्या इतिहासापायी
एक ओढ बनायला लागली तुझ्या की हां.
हा मला इथे येणं इंटरेस्टिंग वाटलं.
त्यांचा तो फाउंडेशन आहे बघा, WGRF, western Ghat.
So far if you will ask about my experience, it's going good.
Okay,
वरती गडाकडे बघून असं वाटतंय की पुढची जी ट्रेक आहे, हाईक आहे, ती इंटरेस्टिंग असणार आहे.
चढाई. या
मला इथे लोक दिसत आहेत खूप. ह्याचा अर्थ असा की लोकांच्यात जागरूकता आहे.
ॲक्च्युली ह्या गडाला एक इतिहासात खूप मोठा मान आहे. खूप मोठा इतिहास घडलेला आहे, खूप मोठा पराक्रम ह्या गडावरती घडलेला आहे आणि त्या पराक्रमाच्या प्रेमी म्हणू शकतोस किंवा तो पराक्रम अनुभवायला, बघायला की हां त्या काळात कसं झालं असेल, काय झालं असेल, <clears throat> त्याची एक प्रतिकृती मनात रुजवायला लोक इथे येतात.
हम्म.
कारण नरवीर तानाजी मालुसरे ज्यांनी केवळ 500 मावळे घेऊन हा गड जिंकला होता, सर केलेला.
सर केलेलं.
हम्म. नक्कीच.
तर गडावरती जिथे ते धाराशाही पडलेले ती जागा अजून आहे, ती आपण पाहूया.
हम्म, हम्म.
आणि
Good morning uncle.
Good morning, good morning. Good morning.
Good morning.
दादा, एक गोष्ट मला विचारायला आवडेल ॲक्च्युली. नो डाऊट इथला वातावरण खूप छान आहे, गार आहे, फ्रेश आहे अगदी. खूप लोकांची वर्दळ पण आहे इथे. पण गड चढताना मी एक गोष्ट नोटीस केली की गडावरून उतरल्यानंतर काही लोक उलट्या पावलाने जात होते.
हां, मी पण पाहिलं.
त्याच्याबद्दल तुला काही माहिती आहे का दादा? काय त्याच्या मागे कारण असावं त्यांचं?
माझ्या मते कारण हे असावं, जसं आपण डिस्कस केलं दादा, की महाराजांना जेव्हा मुजरा करतात तर त्यांच्या मानासाठी त्यांच्याकडे पाठ करत नाहीत दादा.
हम्म, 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 हम्म. अच्छा. अच्छा.
मला शुअर नाही, पण बहुतेक ते कारण असावं की लोक उलट्या पावलाने खालपर्यंत येतात.
हम्म, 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 हम्म,
असंही असू शकतं किंवा त्याचं कारण काही वेगळं पण असू शकतो. म्हणजे असं धरून चल की
हम्म. एक असंही असू शकतं की मसल रिलॅक्सेशनसाठी असू शकतं किंवा may be हां,
येस, हा, calisthenics would be working that way असं.
नाही, हां, आणि आणखीन एक गोष्ट आहे, महाराजांप्रती आणि
किंवा महाराजांप्रती. हां. हां.
तानाजी मालुसरे ह्यांचं जे बलिदान त्यावेळेस त्यांनी जो दिलेला होता बलिदान, त्यांना एक मुजरा किंवा तुम्ही एक श्रद्धांजली पण म्हणू
हम्म, हम्म, हम्म. मुजरा काइंड ऑफ और हां.
नमन.
शकता,
हां हां हां. Out of respect.
त्यांना एक आदर म्हणून लोक त्याप्रमाणे येत असतील.
अगदी मलाही तेच वाटतंय दादा, तेच कारण असू शकतं.
येस.
अँड it's really
कारण खूप दादा दादा खूप मोठा बलिदान होता तो. विचार कर, घरी त्यांच्या मुलाचं लग्न होतं, ठीक आहे, रायबाचं.
हो हो. रायबा हो.
तर स्वराज्यासाठी महाराजांच्या एका शब्दासाठी
हम्म, हो.
त्यांचं एक वाक्य आहे जे इतिहासात पुस्तकात मी वाचलं होतं, आधी लगीन कोंढाण्याचं मग
कोंढाण्याचं.
रायबा
रायबाचं.
दादा, हे नाव कोंढाणा आहे का म्हणजे सिंहगडाचं?
ॲक्च्युली ह्या गडाचं नाव कोंढाणा आहे, पण मी काल एक असा लेख वाचला की <clears throat> हे एक
अच्छा. हां हां.
महाराज
महाराजांनी सिंहगड हा नाव तानाजी मालुसरे
त्यांच्या
अच्छा.
धारातीर्थी होण्याच्या अगोदरच दिलेला होता.
अच्छा.
हां,
okay,
हां.
but maybe I am wrong.
May be त्यांच्यामुळे दिला असावा.
नाही, त्याच्या अगोदर सिंहगड होता नाव.
हां, रेडी.
शैलेश सर, मगाशी आम्ही खालती डिस्कस करत होतो की ह्या गडाला सिंहगड हे नाव तानाजी मालुसरे जेव्हा धारातीर्थी पडले त्याच्या अगोदरपासून होता की त्याच्यानंतर?
बोल. त्याच्यानंतर झालं सर.
पण मी काल एक लेख वाचला,
हां,
त्या लेखकाचं नाव नाही मला माहिती, पण त्यांच्यानुसार ह्या गडाचं नाव सिंहगड अगोदर होतं.
ओके. कारण मी असं ऐकलं हिस्ट्रीमध्ये की कोंढाणा अगोदर नाव होतं कोंढाणा.
हां, मी पण. हां,
प्रणव,
First break,
Break one.
break one.
Break one
चल चल.
Tulsi Vrindavan आहे ना?
दोन्ही कॅम्प चालू आहे.
शैलेश सर, I think 2025चा पहिला ट्रेक आहे आपला, बरोबर? टुवर्ड्स नेचर ह्या टीमचा.
हां हां हां, बरोबर बरोबर. आपल्या टीमचा पहिला ट्रेक आहे
आणि सिंहगड.
सर. 2025मध्ये मला वाटतं कमीत कमी आता आपले मिनिमम 20 ट्रेक तरी कंप्लीट झालेच पाहिजे.
पूर्ण आहे ना, 2 मिनिटं. आठवणीने येणार ना आता दही खायला मावशी?
खरे तर आत्रकवाडी अलीकडील गोलेवाडीपासून गडास सरळ जाणारा गाडीरस्ता आहे. पण आपण मात्र नेहमीप्रमाणे डोंगरभटकांच्या इमानास जागून आपल्या हक्काच्या पायगडेचा प्रवास सुरू करायचा. तासाभराची खडी चढाई करून आपण गडाच्या पुणे दरवाजापाशी येऊन ठेपतो. हल्ली पर्यटकांच्या वारेमाप गर्दीमुळे सिंहगडाचा पिकनिक स्पॉट झालाय. येथे येण्याचा कुणाचा हेतू काय तर कुणाचा काय. आपण मात्र सिंहगड म्हणजे नरवीर तानाजीची वीरशय्या याचे भान ठेवूनच भटकंती सुरू करायची.
सगळं झेपणार नाही, तसं आजोबांनाही सगळं झेपणार नाही. ओके, सो त्यांच्या मना
समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दारूखान्याची भक्कम अशी इमारत आहे.
बघूया ना. एक मिनिट, एक मिनिट. नितीन सर काय म्हणता? गडावरती पोहोचलो आपण.
मस्त वाटला.
I think Dronagiri कड्यावरती आहोत आपण आणि तिथे आपण बसलेलो आहोत सध्या. एक ओव्हरऑल हायकिंग कशी होती, म्हणजे एक्झॅक्टली जो चढाईचा पॅच होता?
मीडियम होता सर, एकदम पण इझी नाही पण मीडियम होता आणि मजा आली सर चढण्यासाठी.
दमछाट झाली?
हां, थोडी दमछाक झाली आणि पाहिजेच होती सर त्या.
दमछाक झाली थोडीशी.
हां,
आणि प्रॉपर आपल्याला 1.5 तास लागला गडावर यायला.
नाही, ज्याला दमछाक नको पाहिजे त्याने गाडीने पण येऊ शकता, काय टेन्शन नाही.
पण ते मजा नाही येणार ती.
मजा नाही येणार.
नाही म्हणजे
चला मित्रांनो, या ठिकाणी टिळक बंगला आहे, दोन तोफा सुद्धा आहेत या ठिकाणी. हे बाथटब पण आहे बघ इथं. महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक ह्यांच्या मीटिंग्स इथे व्हायच्या.
ओके.
बंगल्याच्या कोपऱ्यावरच लोकमान्य टिळकांचा एक पुतळा आहे.
मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही लोकमान्य टिळक निवासस्थान, निवासस्थान विश्रामधाम. मित्रांनो आम्ही सिंहगडाच्या टॉप बेसवरती आहोत आणि आता आम्ही जात आहोत छत्रपती राजाराम महाराजांचं स्मारक बघायला. फायनल सगळे एकत्र आलो आम्ही. इकडे तिकडे बिछडले होतो पण फायनली एकत्र आलो.
कुंभमेळा झाला होता थोडासा.
कुंभमेळा झाला होता बट फायनली आलो आम्ही एकत्र.
ना सर, हे इथपर्यंत असेल, पडलं असेल.
तेच बघितलं, त्यामुळे भूतकाळात समजलं.
राजाराम महाराजांची समाधी म्हणजे इथे नाही, ॲक्च्युली मला कॅमेरा चालू होता.
हां हां.
भी मार खा रहा है क्योंकि शेयर मार्केट पूरा लॉस पे.
कोंढाणेश्वर मंदिर. हां, चलो जयंत. हे तू सांगेल तुझ्या खांद्यावरती हात ठेवला सर्दी होते.
You could do it.
Sinhagad स्मारक मंडळाने उभारलेली मेघडंबरी व त्यातील तानाजीचा पुतळा फारच सुंदर आहे. दरवर्षी माघ वद्य नवमीस येथे तानाजीची पुण्यतिथी केली जाते. सिंहगडाच्या या मानाच्या मानकऱ्याला मुजरा करून या स्मारकाच्या मागेच खालच्या अंगास असणाऱ्या अमृतेश्वर भैरवाच्या मंदिरात जायचं.
दीपस्तंभ I think.
विचार त्यांना, विचार ना, गेट विचार.
दीपस्तंभ दिसला.
फोटो नको, व्हिडिओ.
हा व्हिडिओ घेतो.
चटणी.
या मंदिरात भैरव व त्याची शक्ती भैरवी अशा दोन मूर्ती आपणास पाहावयास मिळतात.
येत आहे, येत आहे.
टाके नीचे रहेगा.
काय ते बजरंग?
टाके मतलब पॉन्ड ना, बेसिकली तालाब ना.
हा? नाही नाही, हा टाक.
वही ना, वेल रहेगा
चला जात आहोत.
हे देव टाका आहे मित्रांनो, बघू शकता पाणी किती स्वच्छ आहे. पाणी. चला, काय बोलू शकत नाही ना आपण कोणाला.
अरे असंच चढायचंय.
मी आहे. अरे वरती तिकडूनच.
दाद्या, इथे दरवाजा
दरवाजा खालती असेल.
खाली का?
हां, हा झुंजार बुरुज.
अच्छा, हा बुरुज.
हां,
मला वाटलं कल्याण दरवाजा होता.
नाही नाही,
का तिकडे तानाजीचं उदयवानचं युद्ध चालू होतं, ते दाखवलं.
युद्ध चालू होतं. हां
युद्ध चालू असताना पहिले त्यांची ढाल तोडली तानाजीची, मग संरक्षण काही नाही दिलं त्यांना.
हां हां,
समोरच्या व्यक्ती आश्रमात सोडणारच नाही ना.
बरोबर.
मग त्यांनी कमरेचा त्याला हाताला लपेटला, हातावर वार घेतली. मग ती पाणी टाकी ना, तानाजी हात ती लोक एखाद्या लढत लढत पुतळ्यापर्यंत गेले, तोपर्यंत त्यांच्या 80 वर झाले.
पाणी त्या ठिकाणी. हां हां हां,
का त्यांच्या संरक्षण काही नाही त्यांना.
बरोबर.
तिथं ते धारातीर्थ ते पडले. मग ते पाहिलं मामाने, मामांचं वय 80.
शेलार मामा.
हां, मग त्यांना लय क्रोध आला, ते उदयवानच्या मागे लागले. मग उदयवान पळता पळता तानाजीचा एखादा हल्ला झालेला असेल उदयवान नाही पण म्हणता ना, मग पळता पळता मामा त्याला टांग मारला, तो खाली पडला. खाली पडला, मामा त्याला उभा केला त्याने. मग बाकी शहराला किल्ला जिंकला गेला. मग टांग मग इथे टावर पशी गवत पेटवलं त्यांनी.
त्या टॉवरपासून उभा. हा, या
नाही खाली वर नाही, <laughs> वर टावर
म्हणजे ना टॉवर ना ह्या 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 कारण सर्वात उंच तोच आहे ना.
हां, बारीक किल्ला नाही ते झुंजार महात्मा कसं आहे, मग शेलार मामा उदयभानला मान होता झुंजार महात्मा.
मला वाटलं तिथे झुंजार माचीवरती, झुंजार माचीवर गेले. आणि हे समोरचे गड तुम्ही बोलले ते कोणते आहेत?
हा कडेलोट पॉईंट आहे.
कडेलोट. हां
हा बुरुज आहे, ह्याला टेळणी बुरुज म्हणतात.
हां. आणि कल्याण दरवाजा कुठे आला?
त्या पलीकडे जात ना, खाली कल्याणगाव आहे तिकडे, मग त्याला कल्याण दरवाजा.
ह्याच्या पलीकडे आहे का? हां, नाही नाही, मी ते गड विचारतोय, समोरचे गड.
गड हा उंच ह्याच्या मागे राजगड किल्ला आहे आणि असा तोरणा किल्ला आहे.
हां, राजगड. ओके ओके.
इथनं दिसतंय ना.
हो, दिवस धुकं जास्त आहे ना.
तानाजी वर चढला तो डोणागिरीचा कडा. हा सरळसोट उभा कातलकडा पाहून आपल्याला तानाजीची व त्याच्या बरोबरच्या मावळ्यांची अतुलनीय साहसाची घटना आठवते. सर्वसामान्यपणे पोवाड्यामुळे हा कडा तानाजी घोरपडीला दोर लावून चढला असा एक गैरसमज लोकांच्यात आहे. पण शिवरायांनी समकालीन असा सभासद आपल्या बखरीत लिहितो की जैसे वानर चालून जातात त्याप्रमाणे कड्यावर चालून गेले. प्रथम दोघे मर्दांनी वर जाऊन त्यांनी माळ लावली आणि मग तिला धरून वरकड 300 मावळे गडावर पोहोचले. येथे जो बांधीव तट आहे हा तानाजीच्या प्रसंगानंतर शिवरायांनी परत कोणी असा चढून वर येऊ नये म्हणून बांधला आहे.
तर मित्रांनो, तानाजी कडा या ठिकाणी उभे होतो आम्ही सिंहगडावरती आणि आपल्याला काही आपले मित्र भेटले, कोल्हापूरवरून आहेत आणि यांचा ग्रुप आहे मावळा. तर मित्रांनो, आम्ही विशालगड आणि पन्हाळा या ठिकाणी नक्की येऊ. तुमचे कॉन्टॅक्ट तुम्ही इंस्टाग्रामवरती आम्हाला फॉलो केला आहे, त्यावेळेस नक्की आपण भेटू कोल्हापूरला. ठीक आहे, जय शिवराय.
जय शिवराय.
या ठिकाणी घोडपागा आहे मित्रांनो. घोडपागा म्हणजेच घोड्याचे बांधण्याचे ठिकाण.
राजेश.
हा.
तर फायनली मित्रांनो, सिंहगड ही ट्रेक आमची कंप्लीट झालेली आहे आणि ओव्हरऑल गडाचा व्ह्यू तुम्ही ड्रोनने बघितलाच. आणि शैलेश सर, काय म्हणाल तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला हे ट्रेकिंग?
नाही, खूप छान ट्रेक होता, मीडियम होता, जास्त डिफिकल्ट पण नाही आणि जास्त पण एकदम इझी नाही, पण स्टीप चढाई होती थोडी शेवटला.
हां,
तरी येणार असेल तर पूर्ण विचार करा की थोडंसं लवकर येण्याचा प्रयत्न करा. आता खूप ऊन वाढलेलं आहे, त्यामुळे जेवढं होईल तेवढं 5:30 वाजता 6 वाजता एक ट्रेक चालू झाला पाहिजे, कारण 1.5 तास चढायला जातो, पण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी कमीत कमी 2.5-3 तास लागतातच आपल्याला कमी.
सकाळी. बरोबर आहे. जयंता कुठे गेला? जयंता काय म्हणतो?
आहे आहे.
काय म्हणतो, तुला कसं वाटलं हा गड? ॲक्च्युली गडावरती तुला काय फील झाला, म्हणजे कसं एनर्जेटिक वाटलं का? कारण असं म्हणतात का इतिहासात ह्या गडावरती खूप मोठे पराक्रम झालेले आहेत.
हम्म.
तर तुला कसं वाटलं ओव्हरऑल सगळ्या ज्या इतिहास कालातील तिथे वास्तू आहेत ते पाहून?
हम्म. नाही, खूप एक्सायटेड होतं असं सगळं बघायला वगैरे आणि लोक पण बरीच असतात, तर यायचं झालं तर शक्यतो विकेंडला यावं. विकेंडला येऊ नका, कारण विकेंडला खूप जास्त क्राऊड असते.
वीकेंडला येऊ नका.
वीकडेज चूज करा शक्यतो. पण बघण्यासारखं बरंच आहे गड आणि खूप मोठा असा पसरलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो.
बरंच काही आहे.
लवकरच स्टार्ट केलं, शंकर सरांनी म्हटलं तसं लवकरच स्टार्ट करा, ते खूप हेल्प करेल.
शैलेश सर.
हा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.
जय शिवराय.